सामर्थ्याच्या शोधाची गाथा. युवक युवतींनो, आज आपण एका अलौकिक तेजस्वी व्यक्तिमत्वाची कहाणी पाहणार आहोत, श्री स्वामी समर्थ. त्यांची कहाणी म्हणजे फक्त योग आणि ज्ञान नाही, तर जीवनातील प्रत्येक तणावावर, स्ट्रेस आणि असुरक्षिततेवर, इन्सिक्युरिटी मात करण्याची गुरुकिल्ली. त्यांचे हे वचन आजही हजारो तरुणांना ऊर्जा देते. आजकालच्या धावपळीत विभव नावाचा एक तल्लख सॉफ्टवेअर विद्यार्थी, सॉफ्टवेअर स्टुडंट प्रचंड यशस्वी होता, पण आतून तो खूप एकटा आणि भविष्याच्या चिंतेने ग्रासलेला होता. त्याला वाटायचं, एवढं सगळं असूनही मला शांतता का नाही? त्याला पुस्तकात दत्तात्रेय परंपरेचा उल्लेख सापडला, ज्यात श्रीपाद श्री वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वतींनी सांगितलेला शांततेचा मार्ग होता. श्री नृसिंह सरस्वती यांनी गाणगापूर येथे ज्ञानाचे आणि निस्वार्थ सेवेचे महत्त्व समाजाला शिकवले. त्यांचे कार्य संपल्यावर त्यांनी आपल्या शिष्यांना सांगितले की ते समाधी घेणार आहेत, पण एक वचन दिले, मी अदृश्य होईन, पण माझ्या भक्तांसाठी पुन्हा योगसिद्धीच्या रूपात प्रकट होईन. त्यांनी कर्दळी वन नावाच्या घनदाट अरण्यात प्रवेश केला. अनेक पिढ्या लोटल्या. कर्दळी वनातील समाधीमुळे त्यांचे स्वरूप बदलले. त्यांचे शरीर वारुळात झाकले गेले, पण आत त्यांची संकल्पशक्ती आणि चैतन्य अखंड ध्यानावस्थेत होते. ही युगांतर, ट्रान्झिशन बिटवीन एजेस साधणारी सिद्धशक्ती योग्य वेळेची वाट पाहत होती. विभव या गोष्टी वाचून अचंबित झाला. त्यानंतर एका लाकूडतोड्यामुळे हा योगभंग झाला. कुऱ्हाड वारुळाला लागली आणि वारुळातून रक्त बाहेर पडले. श्री नृसिंह सरस्वती योगनिद्रा सोडून जागे झाले. त्यांचे स्वरूप पूर्णपणे बदलले होते. एक तेजस्वी, अवधूत, डिटॅच्ड ॲसेटिक रूप. हेच ते श्री स्वामी समर्थ. एका अखंड शक्तीचे हे पुनरागमन होते. स्वामी समर्थांच्या या नवप्रकटीकरणाने जगाला संदेश दिला, जुन्या रूढींच्या पलीकडे जा. तुमच्यातील आत्मशक्ती, सेल्फ पॉवर, निर्भीडता, फिअरलेसनेस आणि तत्वज्ञानाच्या मार्गावर चाला. त्यांचे अवधूत स्वरूप म्हणजे जीवनातील सर्व बंधने तोडून मुक्त होण्याची प्रेरणा होती, जी विभवसारख्या तरुणांना त्यांच्या करिअरच्या आणि सामाजिक बंधनातून मुक्त होण्यासाठी हवी होती. विविध ठिकाणांहून प्रवास करत अखेरीस स्वामी समर्थ महाराष्ट्रातील अक्कलकोट या गावी स्थायिक झाले. तिथे विभव त्यांना भेटायला गेला. त्याने स्वामींना विचारले, स्वामी, माझ्याजवळ सर्व काही आहे, तरीही मला भीती आणि पोकळी, वॉइड का जाणवते? स्वामींनी त्याला शांतपणे पाहिले. स्वामींनी उत्तर दिले, तू जे काही बाहेरून मिळवतोस ते अल्पकाळ टिकणारे आहे. गाणगापूरचे ज्ञान आणि अक्कलकोटचा माझा अवधूत अवतार हे दोन्ही एकच आहेत, ते म्हणजे गुरुतत्व. मी माझ्या वचनाचे पालन केले आहे. तुझ्या आत असलेल्या सामर्थ्यावर अखंड श्रद्धा ठेव. ज्ञान आणि शक्ती ही काळाप्रमाणे बदलत नाहीत. स्वामी समर्थांच्या जीवनातील प्रत्येक घटना, कर्दळीवनातील समाधी असो किंवा अक्कलकोटचा मुक्काम, हे दर्शवते की गुरुतत्व हे अमर आहे. बाह्यरूपात बदल झाला तरी गुरूंची कृपा, ग्रेस आणि उपदेश, टीचिंग्स कायम राहतात. विभवने आता केवळ पुस्तकांचे ज्ञान नव्हे, तर प्रत्यक्ष आत्मज्ञान प्राप्त केले होते.
तुमच्या जीवनातील प्रत्येक संघर्षात स्वामी समर्थांचे हे पुनरागमन तुमच्यासाठी एक अमोल शिकवण आहे. कोणत्याही संकटात, कोणत्याही परिस्थितीत तुमची श्रद्धा, फेथ आणि आत्मविश्वास डळमळू देऊ नका, कारण स्वामी समर्थांच्या अखंड गुरुतत्वाने तुम्हाला दिलेला आश्वासन, अश्युरन्स हेच आहे.